निलंबित पदाधिकाऱ्यांची पुन्हा होणार घरवापसी तर संपूर्ण नवीन कार्यकारणी उभारणार शिवसेना शिंदे गटाचा कार्यकर्ता संवाद मिळावा वाशीमध्ये आयोजित करण्यात आला होता यावेळी पक्ष आदेश न मानता अपक्ष उमेदवाराचा प्रचार करणाऱ्या शिवसेना पदाधिकाऱ्यांचे निलंबन करण्यात आले होते मात्र आता निवडणुका संपल्या असून शिवसैनिकांची पुन्हा घर वापसी करण्याची मागणी संवाद मेळाव्यात करण्यात आली यावेळी सर्व शिवसैनिकांना पुन्हा पक्षात घेण्याची विनंती शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याकडे करण्यात येणार असून संपूर्ण नवीन कार्यकारिणी बनवण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख किशोर पाटकर यांनी दिली एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशाने मला बेलापूर विधानसभा क्षेत्राचा जिल्हा प्रमुख केलेला आहे तसेच आता जे विधानसभेचं इलेक्शन झालं त्याच्यामध्ये आमचे जी शिवसेनेचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी होते ते खूप संभ्रमात होते आणि आज आमच्या पक्षात खूप म्हणजे वेगळं वातावरण होतं मला त्या सर्वांना एकत्र आणून सर्वांना पुन्हा एकदा जोमाने काम करण्यासाठी प्रेरित करायचं होतं म्हणून आम्ही आज संवाद मिळावा लावला आणि आज ती आम्ही मिटिंग संपवलेली आहे नवीन कार्यकारी मिळणार ना जिल्हा प्रमुख एकदा डिस्चार्ज ते सर्व पद बरखास्तच होतात आता मी म्हणून फॉर्म वाटलेले आहेत आता सर्व फॉर्म भरून माहिती देतील भरून आदेश आहेत त्याप्रमाणे आम्ही लवकरच नेमणूक करू ऐरोलीमध्ये आमचे हो आदरणीय माजी जिल्हा प्रमुख विजय चौगुले साहेब आहेत आणि त्यांच्याबद्दलचा निर्णय आता लवकरच होणार आहे कारण मला असं वाटते आता हे जे ऐरोलीचं सिच्युएशन आणि आमच्या बेलापूरचं सिच्युएशन आहे हे युतीसाठी आता पोषक तर दिसत नाही आहे तर त्या अनुषंगाने लवकरच वरिष्ठ पातळीवर मिटिंग होते मला फॉर्म भरून द्यायचे त्यांची मिटिंग होऊन ते चर्चा करून निर्णय घेतील सर्व परत नेमणूक मी विनंती केली आहे साहेबांना साहेब आता कारवाई मागे घ्या कारण इलेक्शन संपलेलं आहे आणि कदाचित बीजेपी पण परत घेणार आहे सर्वांना आता आम्ही तरी कशाला मागे राहायचं उपनेत्याबाबत वरच्या पातळीवर निर्णय होणार आहेत सध्या माझ्या संपर्कात नाहीत पण मी पहिल्याच दिवशी विनंती केलेली साहेब काय आपल्या लोकांनी दुसऱ्या पक्षाचं काम केलेलं नाही तेव्हा मोठं मन करून त्यांना परत घ्यावं अशी आम्ही विनंती तर केलेली आहे हो हो पण आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री